नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत किवळच्या मैदानामध्ये. तर कोणती कोणती बैलं आलेत याचा भाग एक आपण पाहिलाच, परंतु अजून नवीन नंदी मैदानात दाखल झालेले आहेत, ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. व्हिडिओ फार भन्नाट झाला मित्रांनो, व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अमोलदादांचा वडकीचा हरण्या पण दाखल झाला बघा आज किवळच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार, काय म्हणताय आज कसं काय नियोजन आपलं असं हरण्याचं असणार?
नियोजन आज आमचं वेगळं होतं, पण जरा बैलाला इंजुरी झाल्यामुळे आमचं नियोजन अचानक बदललं दादांनी.
बरं बरं, आज कुणासोबत आहे पळणार आहे आपला हरण्या?
नाही सांगते दादांनी, नाही सांगितलं येते दादा.
बरं बरं बरं, कसं वाटतंय मैदान वगैरे काय म्हणजे?
मैदान एक नंबर आहे, पण हे पावसाचं चिखल जरा सुकला पाहिजे.
हां हां, म्हणजे पाऊस पडू नये हीच सर्व बैलगाडी मालकाची इच्छा आहे.
हा, मैदान एक नंबर आहे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मावळ मुळशीची आणमान शान आणि संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका म्हणजे सप्त हिंद केसरी बकासूर पण दाखल झाला बघा किवळच्या मैदानामध्ये. नमस्कार, काय म्हणताय आज व्हिडिओ नाही पडला राव तुमचा, मैदानात पोहोचलाय बघा आपला.
नमस्कार. कुठला? नाही, आता आलोय आता जस्ट.
बर बर बर, मित्रांनो बकी आलाय बघा. आणि कसं काय आज हिंद केसरी पायरा असं म्हटलंय तुम्ही, अजून सस्पेन्स आहे पायरा, तुम्हाला पण माहित नाही, मामांना माहिती आहे अजून.
अजून काय आपल्याला काय माहित नाही, कळेल थोड्या वेळात. हा.
बर बर बर, आणि आजचा पायरा बनसोडे साहेब म्हटले की मोहिलनं केलाय, काय विषय?
केला असेल त्यांनी आता, काय त्यांचं पण नजरेखाली बैल आहे ते भरपूर केला असेल त्यांनी.
बर बर बर, स्वराजला नाही आणला आज?
नाही, साम्राज्याला नाही आणलं, नाही आणला साम्राज्य.
साम्राज्याला नाही आणलं का? बर बर, कसं वाटतंय मैदान फाट्यावर?
मैदान चांगलं आहे, चांगलं.
चांगलं आहे ना? का फाट्या दाखवून आला तुम्ही आत्ता?
हो, बैलाला फाटे दाखवले.
बर बर, चालतंय, शुभेच्छा.
चालेल.
मित्रांनो, ज्या बैलांना आपल्या स्पीडनं संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावला असा वेगाचा बादशाह म्हणजे लखन दाखल झालाय बघा या किवळच्या मैदानामध्ये आणि आज मथुर सोबत पळणार आहे.
नमस्कार, गुड मॉर्निंग.
गुड मॉर्निंग, काय म्हणताय आज लखनला आणलंय, कसं काय लखनचं आज नियोजन?
आणलंय ना,
खट संपूर्ण महाराष्ट्राला आपलं त्या दिवशी चर्चा झालेली, पण ते खरं आहे, मथुर आणि लखन पळणार आहे.
खरं आहे, पळणार आहे.
काय वाटतंय कसं स्पीड लागेल गाडीला?
चांगलं स्पीड लागेल.
चांगलं स्पीड लागेल. आणि लखन आत्ता सध्या बरा झालेला आहे का पूर्ण तब्येत? हो, व्यवस्थित ना? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं तुमचं?
निंबूत.
निंबूत. कोणता बैल आणलाय का?
हा.
नाव काय? पक्ष. मित्रांनो, निंबूतचा पक्ष पण आलाय बघा या किवळच्या मैदान. कुणासोबत पळणार आहे आज?
इथलंच आहे काजल म्हणून.
इथलं. बरं बरं, चालतंय, शुभेच्छा.
नमस्कार.
काय म्हणते गाव कोणतं तुमचं?
जेजुरी.
जेजुरी. कोणता बैल आणलाय काय नाव काय?
छब्या आणि बुलेट.
छब्या का? मित्रांनो, जेजुरीचा छब्या आणि बुलेट आला. बुलेट कुठं बांधलंय? तिकडं बांधलंय का? कसं काय बुलेट तिकडं बांधलाय बघा. आज एकत्र पळणार आहेत का?
हा, घरचीच गाडी.
घरचीच गाडी. कुठे कुठे पळले घरची गाडी याआधी?
संसरला एक नंबर केलाय.
बर बर बर,
स्वराज केसरी पहिलं फलटणचं झालं 5 लाखाचं मैदान, तिथं 5 नंबर केलाय.
बर बर,
आत्ता खंडोबाची वाडीत 4 नंबर केलाय.
म्हणजे चांगली आहे गुलालातली जोडी.
हा, गाडी बोललो.
बर बर, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात. हो, जेजुरीचा बुलेट सुद्धा दाखल झालाय बघा आज या किवळच्या मैदानामध्ये.
संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका राय सिकंदर 8181 पण दाखल झालाय बघा किवळच्या मैदानामध्ये. आणि मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणजे रायफल 8181 पण दाखल झालाय बघा किवळ मैदानामध्ये. खोंड शिरसचा शिवा पण दाखल झाला बघा या किवळच्या मैदानात. काय म्हणतंय, काय निवंत बाकी भाई आलाय, काय म्हणताय बनसोडे साहेब, काय चाललंय?
निवांत निवांत.
निवंत. किती वाजता निघाले, कसं काय भागातलं मैदान तुमच्या?
3 वाजता निघालो सकाळी.
3 वाजता निघाले. आज काय बकासूरचं कट नियोजन
काय आता मोहिला माहिती
काय राव, तुम्ही जास्त बोलायला लागला, अवघड काम आहे. हा
नाही, आजचा पहिला मोहिलनच केलाय.
बर बर बर, चालतंय, चला. नाव काय बैलाचं? शिव. मित्रांनो शिव पण दाखल झालाय बघा किवळच्या मैदानामध्ये. कुठला आहे बैल एक्झॅक्ट?
संभाजीनगर.
संभाजीनगरचं. कुठली कुठली मैदान झाले त्याची तिकडचे, का पहिल्यांदाच या भागात आलाय?
नाही, पाच झाली मैदाना.
बर बर. आणि आज कोणासोबत पळणार आहे कसं?
नियोजन विकासला लावले.
बर बर, चालतंय.
नमस्कार, आम्ही परभणीहून आलो.
गाव कोणतं तुमचं? परभणी.
हां.
अरे वा, इतक्या लांबून.
हां, लांबून आलो.
बर बर. कोणती बैल आणलेत, काय नाव काय?
बहादूर आणि सोन्या नावाचे.
बहादूर आणि सोन्या. मित्रांनो चक्क परभणीवरून बहादूर आणि सोन्या दाखल झाला बघा या जे किवळचं मोठं मैदान आहे त्या मैदानाला. नियोजन का घरचीच गाडी पळवायची?
घरचीच गाडी पळणार.
किती वाजता निघालेलं कसं काय, इतक्या लांबून आलाय म्हटल्यावर?
आम्ही काल 11 वाजता निघालेलो इथून.
बर बर बर.
हां.
खरा नाद म्हणावं लागेल.
खरा हां.
किती किलोमीटरवरून आलाय ते सांगा एकदा प्रेक्षकांना.
440 किलोमीटर.
440 किलोमीटर. मानलं दादा तुम्हाला.
हा.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. करता गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. जंक्शन.
जंक्शन, तालुका जिल्हा इंदापूर.
इंदापूर, जिल्हा पुणे.
कोणता बैल आणलं काय?
सुलतान.
सुलतान. मित्रांनो जंक्शनचा सुलतान आलेला आहे बघा या किवळच्या मैदानामध्ये. कुणासोबत नियोजन आहे आज?
गुरु.
गुरु कुठलं? नाशिकचा. यापूर्वी पाहिले का जोडी का पहिल्यांदाच?
नाही, पहिल्यांदाच आहे.
टॉपचा पायरा केला आज. सुलतानची कुठं कुठं मैदान झालेत आपले, कुठं राहिले?
बोरला झालं एक नंबर.
बर बर.
लारान दोन्ही.
म्हणजे आत्ता झालेलं बोरचं मैदान का?
त्याच्या मागचं.
बर बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. वडकीचा तुकाराम पण दाखल झाला बघा या किवळच्या मैदानामध्ये. कुणासोबत पळणार आहे तुकाराम? कुणासोबत आहे पायरा? असंच आणलंय का? फेऱ्या द्यायला, फेऱ्या द्यायला आणलंय का? बरं बरं.